Dilip Karampuri सरांच्या Liberty Institute of Fashion टेक्नॉलॉजीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चार ते पाच वर्षाच्या मुलीचं फ्रॉकचं कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपण पाऊण मीटर कापड घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे माप टाकलेलं आहे. तर तुम्हाला हे माप सांगितलं जाणार आहे. तर पहिलं माप सांगणार आहे तुम्हाला, त्याच्या अगोदर तुम्ही ही घडी टाकलेली पहा. ही चार पदरी घडी आहे. इथे दोन पदरे, पूर्ण कपड्याचा पन्ना आहे, हा पूर्ण कपड्याचा पन्ना आहे आणि याप्रमाणे ही घडी टाकलेली आहे. चार पदर केलेले आहे त्याची. इथे दुहेरी घडी आहे. आता आपण माप घेणार आहोत. साधारणतः चार ते पाच वर्षाच्या मुलीला म्हणजे आपण चोवीस इंच छातीचा हा फ्रॉक कापणार आहे. चोवीस इंचच्या चोवीस इंचाच्या छातीच्या फ्रॉकला आपण कंबर उंची घेतलेली आहे सहा इंच, सहा इंच कंबर उंची घेतलेली आहे आणि एक इंच मार्जिन म्हणजे शोल्डरला अर्धा इंच आणि कमरेला अर्धा इंच मार्जिन. रेष आखून घेतली, रेष आखून घेतलेली आहे. त्याच्यानंतर येथे मुंडाखोली साडेचार इंच घेतलेली आहे, ही देखील रेष आखून घेतलेली आहे. ही मुंडाखोली आपण दहा वर्षाच्या दहा वर्षापर्यंत आपण साडेचार ते पाच इंच मुंडाखोली घेऊ शकतो. याप्रमाणे दोन्ही कमरेची रेषा आणि छाती रेषा आखून घेतलेली आहे. आता छाती रेषेचा आपण माप पाहणार आहोत. छाती घेर चोवीस आहे तर छातीचा चौथा भाग सहा इंच अधिक एक इंच लुजिंग आणि सात इंचावर मार्क केलेला आहे. तसंच कंबर घेराजवळ आपण माप टाकलेलं आहे. कंबर घेर आहे बावीस इंच, त्याचा चौथा भाग घेतलेला आपण साडेपाच इंच आणि एक इंच लुजिंग घेतलेला आहे म्हणजे साडेसहा इंच. छाती रेषा आणि कंबर रेषा याप्रमाणे जोडून घेतली आणि त्याच्या बाहेर एक एक इंच मार्जिन घेऊन रेषा आखून घेतलेली आहे. आता आपण शोल्डरचं माप पाहणार आहोत. शोल्डर सर्वांना साडेचार इंच घ्यायचं आहे. दहा वर्षाची मुलगी असेल तर एक पाच इंच तुम्ही शोल्डर घेऊ शकता. याप्रमाणे आपण शोल्डर देखील साडेचार इंच घेतलेला आहे. रेषा आखून घेतली. पाऊण इंच तिरपं घेऊन याप्रमाणे मुंड्याचा आकार दिलेला आहे आणि येथे आपण अर्धा इंच वरती घेऊन मध्यभागापासून कमरेकडे येथे कर दिलेला आहे. याप्रमाणे कर दिल्यानंतर आता आपण पूर्ण आकाराप्रमाणे कापून घेणार आहोत. याप्रमाणे आपण कापून घेतलेला आहे. आता आपण याला वरती पट्टी लावणार आहोत. स्पेगेटी टाईप आपण याला वरती पट्टी लावणार आहोत. तेव्हा सर्व लहान मुलींना इथे आपण दोन इंच मार्क केलेला आहे आणि हा दोन इंच मार्क आपण करून सरळ रेषा आखून घेतलेली आहे आणि वरचा भाग कापून घेणार आहे. याप्रमाणे आपण कापून घेतल्यानंतर आता हा फ्रंट आणि बॅक दोन्ही सेम सेम आहेत. फ्रंट आणि बॅक दोन्ही सेम सेम आहेत. इथे दाखवल्याप्रमाणे ह्या क्रॉस पट्ट्या कापलेल्या आहेत. ह्या ह्या क्रॉस पट्ट्या कापलेल्या आहेत. याची उंची एक इंच घेतलेली आहे, एक ते सव्वा इंच घेतलेली आहे. या मुंड्याला आपण ही क्रॉस पट्टी लावून फिनिश करून घेणार आहोत. या मुंड्याला क्रॉस पट्टी लावून फिनिश करून घेणार आहोत आणि वरती गळ्याच्या बाजूला याप्रमाणे दुमडून घेणार आहोत. याप्रमाणे आपण फ्रंट आणि बॅक याप्रमाणे फिनिश करून घेणार आहोत. क्रॉस क्रॉस कापलेल्या ह्या चारही पट्ट्या फ्रंट आणि बॅकच्या मुंडा घेराला याप्रमाणे शिवून घेतलेल्या आहे. चारही पट्ट्या मुंडा घेराला याप्रमाणे शिवून घेतलेल्या आहेत. चारही पट्ट्या मुंडा घेराला सुलट बाजूला ठेवून शिलाई मारून घेतलेली आहे. इथे शिवून घेतलेले आहे. ठेवताना ही सुलट बाजूला ठेवलेली आहे. आता आपण नंतर या चारही पट्ट्या याप्रमाणे डबल फोल्ड करून याप्रमाणे घडी घालून पाव इंचची टीप मारून शिवून घेणार आहोत. याप्रमाणे आपण क्रॉसपट्टी लावून दोन्ही बाजू फ्रंट आणि बॅकचे मुंडे शिवून घेतलेले आहेत याप्रमाणे आणि वरच्या बाजूला फोल्ड केलेला आहे. याप्रमाणे डबल फोल्ड करून आपण शिवून घेतलेला आहे. उलट बाजूला डबल फोल्ड करून शिवून घेतलेला आहे. आता आपण इथे शोल्डरची स्ट्रीप पट्टी बनवणार आहोत. ही पट्टी आपण दहा इंच लांबीला घेतलेली आहे. अशा दोन पट्ट्या आपण घेतलेल्या आहेत. अशा दोन पट्ट्या आपण घेतलेल्या आहेत आणि आणि रुंदीला दोन इंच घेतलेली आहे. ही पट्टी लांबीला दहा इंच घेतलेली आहे आणि रुंदीला दोन इंच घेतलेली आहे. यानंतर ही पट्टी आपण यात फोल्ड करून जितका आपल्याला इलॅस्टिक लावायचं आहे त्याच्यापेक्षा एखादा पॉईंट किंवा पाव इंच जास्त घेऊन शिवून घेऊन उलटवून घेणार आहोत. अशा कापडी दोन्ही पट्ट्या आपण उलटवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण ह्या इलॅस्टिकच्या पट्ट्या कापलेल्या आहेत. इलॅस्टिकच्या पट्ट्या उंचीला उंचीला पाच पाच इंचाच्या घेतलेल्या आहेत आणि रुंदीला अर्धा अर्धा इंचाच्या घेतलेल्या आहेत. अशा दोन पट्ट्या आपण घेतलेल्या आहेत. याप्रमाणे इलॅस्टिकच्या मापाने आपण दोन्ही पट्ट्या शिवून घेतलेल्या आहेत. आता इथे थोडंसं मार्जिन ठेवून शिलाईच्या बाहेर थोडंसं मार्जिन ठेवून दोन्ही पट्ट्या कापून घेणार आहे आणि त्या उलटवून घेणार आहे. या आपण सुई दोऱ्याने किंवा कोणत्याही माध्यम वापरून आपण याप्रमाणे ह्या पट्ट्या उलटवून घेणार आहोत. या दोन्ही पट्ट्या आपण उलटवून घेतलेल्या आहेत. आता आपण जे इलॅस्टिक इलॅस्टिक कापलं होतं ते याला सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे आणि सेफ्टी पिनच्या मदतीने आपण याप्रमाणे इलॅस्टिक याप्रमाणे इलॅस्टिक आपण ओवून घेणार आहे. याप्रमाणे आपण सेफ्टी पिनच्या मदतीने इलॅस्टिक ओवून घेतलेले आहे. पिन काढून घ्यायची आहे आणि बरोबर येथे एक टाका मारून घ्यायचा आहे. तसंच आपण हा येथे दुसरा टाका मारून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला आपण बंद करून टाकलेले आहे. असंच आपण दोन्ही पट्ट्या तयार करून घेणार आहे. याप्रमाणे आपण दोन्ही पट्ट्या तयार करून घेणार आहे. या इलॅस्टिक टाकून तयार केलेल्या पट्ट्या आपण इथे फ्रंट आणि बॅकला, इथे आपण फ्रंट आणि बॅक उलटा ठेवलेला आहे, हा भाग सुलट आहे. याप्रमाणे ठेवून जितकं कापड मोडलेलं आहे तितकंच आपण इलॅस्टिक ठेवणार आहे. याप्रमाणे बरोबर मुंड्याच्या रेषेत सरळ रेषेत ठेवून घेणार आहे. पाव इंच खाली पाव इंच खाली पट्टी ठेवून येथे लॉक करून टाकणार आहे, येथे लॉक करून टाकणार आहे. याप्रमाणे आपण या दोनही पट्ट्या याप्रमाणे लावून लॉक करून शिवून घेणार आहोत. याप्रमाणे फ्रंट आणि बॅकला आपण दोन्ही पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. या स्ट्रिप्स लावून घेतल्यानंतर आता आपण फ्रंट आणि बॅकला घेर जोडून घेणार आहे. हा घेर आपण घेतलेला आहे. उंचीला बारा इंच आहे, उंचीला बारा इंच आहे. चार वर्षाच्या मुलीला पुरेल इतकंच आपण उंची घेतलेली आहे. तुम्ही याची जशी लांबी असेल तसं घेऊ शकता. तसंच या कमरेपेक्षा हा घेर एक सहा ते सात इंच जास्त घेतलेला आहे. तुम्हाला जितका घेर मोठा पाहिजे तितका तुम्ही घेर घेऊ शकता. एक मीटरचा सुद्धा तुम्ही घेर घेऊ शकता. आता आपण हे दोन्ही घेर येथे एक फ्रंटला आणि येथे एक बॅकला याप्रमाणे प्लीटच्या मदतीने येथे प्लीट्स घेणार आहोत. येथे आपण हा घेर जोडून मध्ये प्लीट्स घेणार आहोत. येथे छोट्या छोट्या प्लीट्स घेणार आहोत. याप्रमाणे फ्रंट आणि बॅकला दोन्ही भाग जोडून घेणार आहोत. याप्रमाणे आपण फ्रंट आणि बॅक इथे ठेवलेला आहे. दोन्ही घेरांना आपण येथे प्लीट्स घेतलेले आहेत आणि ठेवताना हे उलट ठेवलेले आहे.
घेराचे दोन्ही भाग उलट आहेत आणि फ्रंट आणि बॅक देखील उलट ठेवलेले आहे. आणि याप्रमाणे आपण घेराला प्लीट्स घेतल्यानंतर याप्रमाणे हे उलटला उलट याप्रमाणे ठेवून आपण पाव इंचाच्या अंतराने शिवून घेणार आहे. हा फ्रंटचा भाग शिवून घेतला की त्याच्यानंतर हा बॅकचा भाग आपण शिवून घेणार आहे. याच्यामध्ये फ्रंट आणि बॅक नाही, दोन्ही भाग एकच आहे. याप्रमाणे पाव इंचाच्या अंतराने आपण दोन्ही भाग शिवून घेणार आहे. इथे दाखवल्याप्रमाणे आपण फ्रंटला याप्रमाणे घेर जोडून घेतलेला आहे, प्लेट्स घेऊन पाव इंचाच्या अंतराने शिवून घेतलेला आहे. दुसरा घेर देखील आपण याप्रमाणे पाव इंचाच्या अंतराने शिवून घेतलेला आहे. आता आपण साईड मारणार आहोत. याप्रमाणे आपण जे मार्जिन घेतले होते एक इंचाच्या अंतराचं, एक इंच जे मार्जिन घेतले होतं त्या एक इंचाच्या अंतराने आपण पूर्ण साईड शिवून घेणार आहोत. अशा आपण दोन्ही साईड शिवून घेणार आहोत. याप्रमाणे आपण जितकं मार्जिन घेतलं होतं तितकं मार्जिन सोडून लॉक करून घ्यायचं इथं मुंड्यामध्ये आणि शिलाईला शिलाई बरोबर इथे याप्रमाणे मॅच करायची. आणि आपण जे अंतर ठरवलं होतं अर्धा इंच एक इंच त्याप्रमाणे तुम्ही शिलाई मारायची. आम्ही एक इंच मार्जिन घेतलं होतं त्या मार्जिनप्रमाणे आम्ही शिलाई मारणार आहे. इथे घेराला तुम्ही घेराला अंतर कमी घेतलं तरी चालेल. याप्रमाणे दोन्ही साईड आपण शिवून घेतलेले आहे. दोन्ही साईड शिवून घेतल्यानंतर याप्रमाणे पहा, ही एक साईड आणि ही दुसरी साईड याप्रमाणे आपण शिवून घेतलेली आहे. आता आपण सरळ करून जो आपण घेर तयार झालेला आहे हा बॉटम घेर, हा बॉटम घेर पाव पाव इंच दोनदा फोल्ड करून इथे पूर्ण गोलाकार शिवून घेणार आहोत. याप्रमाणे आपण हा बॉटम पट्टी शिवून घेतली. बॉटम पट्टी शिवून घेतल्यानंतर या फ्रॉकला आपण इस्त्री करून घेतलेला आहे. तर हा एकदम कमी वेळेमध्ये आणि कमी कपड्यामध्ये तयार झालेला फ्रॉक आहे. हा फ्रॉक तुम्ही लहान मुलींसाठी बनवू शकता. उन्हाळ्यामध्ये तुम्ही हा फ्रॉक कॉटन कॉटनमध्ये हा फ्रॉक तुम्ही बनवू शकता. तेव्हा झटपट तयार झालेला हा फ्रॉक तुम्ही आपण कमी वेळेमध्ये तयार केलेला आहे. तर याप्रमाणे आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लिबर्टी इन्स्टिट्यूटचे हे सर्व कोर्सेस ऑनलाईन उपलब्ध आहेत. यामध्ये ब्लाऊज, ड्रेस, नऊवारी साड्या, गाऊन, फ्रॉक, वेस्टर्न टॉप इत्यादी आपले कोर्सेस ऑनलाईन उपलब्ध आहेत. हे सर्व कोर्सेस तुम्ही तुमच्या वेळेनुसार घर बसल्या हवी तितकी वेळा तुमच्या फोनवर करू शकता. या ऑनलाईन कोर्सेसविषयी अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर संपर्क करा.